नमस्कार, आज आपण बनवणार आहोत रव्याचे डोसे. तर त्यासाठी सर्वप्रथम एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे, तो एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचा आहे. बारीक रवा नसेल तर जो जाड रवा असतो तो मिक्सरला एकदा फिरवून घ्यायचा. त्यानंतर 2 चमचे बेसन पीठ घ्यायचं आहे, 2 चमचे मैदा घ्यायचा आहे. मैदा नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठही वापरू शकता. 1 चमचा साखर घ्यायची आहे. हे सर्व मिश्रण मिक्सरला कोरडेच फिरवून घ्यायचे आहे. पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे जाडसर थोडंसं ठेवायचं आहे. आता हे एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं सर्व. पाऊण कप यामध्ये दही घालायचं आहे. यामध्ये दही मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर त्याच बाउलने पाणी घ्यायचं आहे जेवढं आवश्यक आहे. मीठ टाकायचं आहे चवीनुसार. सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं व्यवस्थित. पाहू शकताय घट्ट पातळ किती पाहिजे त्याप्रमाणे. आता याला झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटे बाजूला ठेवायचं आहे. झाकण काढायचं आहे 15-20 मिनिटांनी. यामध्ये सोडा टाकायचा आहे खाण्याचा थोडा. इनो टाकला तरी चालू शकतो यामध्ये. पाहू शकता मिश्रण थोडेसे फुगलेले आहे वर. त्यानंतर बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकायची आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर असं बनवायचं असेल तर हिरवी मिरची टाकू शकता तुम्ही. त्यानंतर कोथिंबीर घ्यायची आहे बारीक चिरलेली. सर्व व्यवस्थित मिक्स करायचं. पाणी टाकायचं थोडंसं जर जास्त घट्ट वाटत असेल तर. ओके, आता मिश्रण आपलं तयार आहे. एक तवा चांगला गरम करून घ्यायचा आहे. त्यावर तेल टाकायचे थोडे. तेल सर्व बाजूने व्यवस्थित पसरून घ्यायचे. आता तवा गरम झाला की त्यावर डोसे बनवून घ्यायचे आहेत. मीडियम साईजचे बनवायचे डोसे, जास्त पातळही नाही आणि जाडही नाही. आता याच्या कडेने थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे. अर्धा मिनिटाने बाजू आपोआप उचकायला लागतात डोशाच्या. पाहू शकता अजिबात तव्याला चिकटलेला नाही आहे डोसा, किती छान झालेला आहे. आता डोशाची बाजू पलटी करून घ्यायची आहे.
दोन्ही बाजूंनी व्यवस्थित डोसा भाजून घ्यायचा आहे. तयार झालेला आहे डोसा आपल्या दोन्ही बाजूंनी छानपैकी भाजून. जराही चिकटलेला नाही किंवा तुटलेला नाही, एकदम व्यवस्थित झाला आहे. अशाच प्रकारे सर्व डोसे बनवून घ्यायचे आहेत.
तयार आहेत आपले रव्याचे डोसे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि नवनवीन रेसिपी पाहत राहा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.